गावकरी व नातेवाईकांच्या मदतीने त्या गरोदर महिलेला मिळाला जीवदान. स्वतःच्या जीवाची काळजी न करता पुराच्या पाण्यातून खाटेच्या आधारे केला प्रवास, अंगावर काटे आणणारी घटना. सिंदेवाही तालुक्यात सतत पावसामुळे व धरणाचे पाणी विसर्जन केल्यामुळे तालुक्यात पूर परिस्थितीत निर्माण झाली आहे. विविध पुलावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पंधरा गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे व शंभर पेक्षा जास्ती घरांची पडझड झाली आहे. काल सिंदेवाही तालुक्यातील कुकहेटी या गावातील गरोदर मातेला या पूर परिस्थितीचा सामना करावा लागला आहे. अंगावर काटा आणणारी काल परिस्थिती बघायला आली आहे. त्या गरोदर मातेच्या वेदना असह्य झाल्याने व प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने शेवटी पुलाच्या पाण्यातून खाटेच्या सहाय्याने तिला काढण्यात आले. त्या गरोदर मातेच्या असहाय्य वेदना माणसाच्या काळजावर घाव घालणारी होती, म्हणून नातेवाईक व गावकरींनी स्वतःच्या जीवाची चिंता न करता मदत केली. आठ किलोमीटरवरचा प्रवासासाठी तब्बल सहा तास लागलेत. अथक प्रयत्नानंतर सिंदेवाही ग्रामीण रुग्णालय दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती अतिशय चिंताजनक व गंभीर असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी हलवणे आवश्यक होते. मात्र सिंदेवाहीवरून चंद्रपूर, गडचिरोली व नागपूरचे संपूर्ण रस्ते बंद होती. शेवटी रात्री नऊ वाजताच्या सुमारास नागपूर चालू झाल्याने नागपूरला हलविण्यात आले. प्रतिनिधी Aman Qureshi, news twenty four, aapki awaz.